प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. कोपरगाव नगरपालिकेच्या होणाऱ्या निवडणुकीकरिता आमदार आशुतोष काळे गटाकडून आज कृष्णाई मंगल कार्यालयात पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून काकासाहेब कोयटे यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. या पत्रकार परिषदेसाठी सतीश कृष्णाई, डॉक्टर अजय गर्जे, सुनील गंगुले, वीरेन बोरावके, कृष्णा आढाव, मंदार पहाडे, धरम बागरेचा, अजित लोहाडे, संदीप कोयटे, सुधीर डागा, तुळशीदास खुंबानी, राजेंद्र फुलफगार आदींसह मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी काकासाहेब कोयटे व माजी नगरसेवक जनार्दन कदम यांचा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश देऊन आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातर्फे नगराध्यक्ष पदासाठी काकासाहेब कोयटे यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. या प्रसंगी उपस्थित कार्यकर्त्यांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत केले. या प्रसंगी आमदार आशुतोष काळे व काकासाहेब कोयटे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
त्या निमित्ताने आपण सर्वांनी सहमती दिली आहे, तर आपण आज काकांचा या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून घेऊ. तसेच आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हे इच्छुक अनेक होते. आपल्याकडे मंदारजी पहाडे हे इच्छुक होते, सुनीलभाऊ गंगुले इच्छुक होते, कृष्णाजी आढाव हे इच्छुक होते आणि विवेक बोरावके, हे चार लोक आपल्याकडे इच्छुक होते. बरोबर ना? आपण तुमचं नाव घेतो. असे चार इच्छुक उमेदवार आणि चारही इच्छुक उमेदवारांनी इच्छा व्यक्त जरी केली असेल, गेल्या वर्ष 1.5 वर्षापासून 2 वर्षापासून अनेक लोकांची भेट घेत असतील, सगळ्यांची विचारणा त्यांनी केली, आम्ही उभे राहू का, आपली सहमती असेल तर 1.5 वर्षापासून ते मेहनत घेत असताना सुद्धा त्यांनी शेवटी जो निर्णय आपल्याला करायचा आहे तो सुद्धा त्या चौघांनी मला अधिकार दिला ना, तर त्यांनी सहमती दिल्यामुळं आज आपण नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हे आदरणीय काका यांच्यासाठी आपण घोषित करतोय. तर याला आपण सर्वांनी सहमती दिलेली आहे असं मानून आता त्यांचा प्रवेश घेऊ. आणि आज नगराध्यक्ष पदाचे उमेदवार ते जाहीर झालेले आहे. लवकरच उद्या किंवा परवा आपण नगरसेवक पदाचे उमेदवार जाहीर करणार आहोत. तर त्याला सुद्धा आपण.
त्यानंतरही नगरपालिकेच्या राजकारणात मी सक्रिय होतो.
माझ्या पत्नीला नगराध्यक्ष पदाची संधी सुद्धा आपण सर्वांनी दिली आणि ती संधी सुद्धा जी दिली, मला आठवतं 18 डिसेंबरचा तो दिवस, दुसऱ्या दिवशी माझ्या घरी माझ्या मुलीचं लग्न होतं आणि स्वर्गीय शंकररावजी काळे साहेब अचानक माझ्या घरी आले. नगराध्यक्ष पदाचा विचार सुद्धा कुठे केलेला नव्हता. काळे साहेब माझ्या घरी आले, त्यांनी मला सांगितलं, काका तुमच्या पत्नीचा नगराध्यक्ष पदाचा अर्ज भरायचा. कोरे साहेबांची माझी चर्चा झालेली आहे. माझ्या मनातही नव्हतं. आणि काळे साहेब स्वतः मला नगरपालिकेत घेऊन गेले, माझ्या पत्नीला घेऊन गेले, घरी पाहुण्या गडबड. आणि आज त्या काळे परिवाराने मला पुन्हा संधी दिली. आजच नाही, काळे परिवाराचं मन घर एवढं मोठं आहे, आपला कार्यकर्ता मोठा झालेला त्यांना नेहमी आवडतं. इतरांच्या बाबतीत मी काही बोलत नाही. गेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आशुतोष दादांनी मला आग्रह करून सांगितलं होतं, आता तुम्ही या नगराध्यक्षपदाचा आमच्याकडून अर्ज भरा, आम्ही तुम्हाला नगराध्यक्ष सुद्धा नाही मंडळींनी प्रेम दाखवले, हे प्रेम मी विसरू शकत नाही. आणि या प्रेमातून उतराई होण्यासाठी जेव्हा तुम्ही मला नगराध्यक्ष पदाची संधी द्या, नगराध्यक्ष पदाची संधी मला मिळणार हा माझा आत्मविश्वास आहे. फक्त ती संधी रेकॉर्ड ब्रेक मध्ये आपण सर्वांनी दिली पाहिजे. आणि त्याचबरोबर माझ्या जोडीला सगळे नगरसेवक दिले पाहिजे. 30 नगरसेवक तुम्ही माझ्या जोडीला दिले पाहिजे, त्या दिवशीच मला आनंद होईल. आणि हे देत असताना.
या बातमीसोबत आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.